हॅलो मित्रांनो, जेव्हा मन दुखी असेल, एकटे पडले असाल, त्यावेळी नक्की ऐका हा व्हिडिओ. नंबर एक, ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी पण तुम्हाला मिळेल. नंबर दोन, जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोक आपल्याला रडवतात ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसूसुद्धा विसरतो. नंबर तीन, जेव्हा शेवटी सगळं एकट्यानेच सोडून जायचं असतं आहे, तर आतापासूनच एकटं राहा राहायचं का शिकू नये? नंबर चार, जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेडं आणि बावळट समजतात. नंबर पाच, कधी कधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाही. नंबर सहा, कधी दुसऱ्यांचे बोलणं ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते आपले असतात, दुसऱ्यांचे नाही. नंबर सात, खऱ्या लोकांना कधीच कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज पडत नाही. नंबर आठ, तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता जी तुम्ही पैसे देऊन सुद्धा खरेदी करू शकत नाही. नंबर नऊ, एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. नंबर दहा, वेळ असतो तोपर्यंत स्वतःला बदलण्यापेक्षा स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपण आहे, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो. नंबर अकरा, काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर फक्त लोकांना बदलताना पाहतो. नंबर बारा, कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती एकदा नक्की बदलते. नंबर तेरा, जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप जास्त चांगली असते. नंबर चौदा, आजकाल हे कोणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही. नंबर पंधरा, मन तर अजूनही जिवंत आहे, फक्त भावना भावना मेल्या आहेत. नंबर सोळा, तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणाला काहीही फरक पडत नाही, म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा.
आयुष्य खूप सुंदर आहे. नंबर सतरा, या जगाला खोटे लोकच आवडतात. थोडं जरी खरं बोललं तर लोकांना आजकाल खूप राग येतो. नंबर अठरा, जे लोक धोका खाल्ल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतर सुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहतात, अशी लोक देवाला सगळ्यात जास्त आवडतात आणि हेच लोक आयुष्यात जिंकतात. नंबर एकोणावीस, या गोष्टीचे दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलाल ते करून दाखवालच. नंबर वीस, कोणी तुमचं कितीही जवळचं असलं तरी सगळ्यात आधी तो स्वतःचा फायदाच पाहतो. नंबर एकवीस, अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व दिले जात नाही. नंबर बावीस, आपला तोच असतो जो कोणाही कोणत्याही दुस कोणाही दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. नंबर तेवीस, आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुखी आहे पण तोंडावर हसू ठेव हसू मात्र ठेवावं लागतं. नंबर चोवीस, महाभारतातील कर्णानंतर एक वकीलच असा आहे जो चुकीचं असूनसुद्धा तुमची साथ देतो. नंबर पंचवीस, अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणींवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो मात्र आयुष्य हरला. नंबर सव्वीस, कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस हा एकटाच चालतो. नंबर सत्तावीस, या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक चुगली करणारे, जळणारे, स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसे काही ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे पण नसतात. नंबर अठ्ठावीस, ज्यांना स्वप्न पाहायला पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस छोटा वाटतो. एकोणतीस नंबर एकोणतीस, अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. नंबर तीस, समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरवसा पण तोडलेला असतो.
नंबर एकतीस, काही लोक येतात तुमचं दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. नंबर बत्तीस, शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडे जरी बोलले तरी तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. नंबर तेहतीस, ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. नंबर चौतीस, नशीब आणि आपल्या लोकांचा काही भरोसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. नंबर पस्तीस, आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. नंबर छत्तीस, कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, अर्थी उठताना तर द्वेष करणारे पण रडतात. नंबर सदतीस, जेव्हा मन नाराज कोणा आपल्या व्यक्तीवर असेल तर माणूस ओरडत नाही तर तो खूप रडतो. नंबर अडतीस, विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमात सुद्धा डंकच मारेल. काही लोक या विंचूसारखीच असतात. नंबर एकोणचाळीस, तुम्ही कोणत्याही कामामध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावर गर्व असेल. नंबर चाळीस, ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोक रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि आयुष्यातून काढून टाका आणि सांभाळून राहा. अशा लोकांपासून रोज रंग बदलत असतात. या लोकांचे जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धत बदलून जाते त्या लोकांची, म्हणून त्यांच्यापासून सांभाळून राहा. नंबर एक्केचाळीस, त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं बंद होतं. नंबर बेचाळीस, स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. नंबर त्रेचाळीस, प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणेच बरोबर असते. नंबर चौवेचाळीस, काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपलं सग आपलं आपण आपलं सगळं गमावून बसतो. नंबर पंचेचाळीस, जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका.
नंबर शेहेचाळीस, कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवून घेऊ नका. नंबर सत्तेचाळीस, महालामध्ये येऊन घर विसरतात आजकालचे लोक, थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकी विसरतात. नंबर अठ्ठेचाळीस, ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. नंबर एकोणपन्नास, कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. नंबर पन्नास, कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय व्हॅल्यू आहे. नंबर एकावन्न, आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही आता, मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही. बाव नंबर बावन्न, ज्या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवाला असतो जो तुम्हाला विचारून चुना लावतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्के जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि.